Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे खूप दिवसाच्या नंतर स्वागत आहे. कारण मी खूप दिवस झाले व्हिडिओ टाकत नव्हती. तर आज मी इथे हे जे पिंपळाचं झाड आहे हे सुद्धा मी कटिंग्सपासूनच लावलेलं आहे. ते आत्ता मी दुसऱ्या छोट्याशा पॉटमध्ये लावून घेणार आहे. आपण पिंपळाचं झाडसुद्धा छोट्याशा पॉटमध्ये सुद्धा लावू शकतो आणि एका झाडापासून आपण खूप सारे असे पिंपळाचे झाडं तयार करू शकतो. कारण त्याची फांदी जर आपण दुसऱ्या कुंडीमध्ये लावली तर ती सहजपणे लागते. इथे मी बघू शकता तुम्ही, तो सुद्धा वेस्ट पडलेला दह्याचा डब्बा आहे, तो पण खूप छोटासा असा. आणि आपण याच्यामध्ये बोन्साय पिंपळ खूप सुंदर असं प्लांट तयार करू शकतो. अशा प्रकारे मी माझ्याकडे चार पाच असे बनवलेले आहेत, ते सुद्धा मी दाखवते. आणि याच्यामध्ये मी आता जे मी प्लांट आधी कटिंग्स दुसऱ्या पॉटमध्ये लावली होती ती उपटून घेतलेली आहे, बघू शकता. पंधरा दिवसाच्या नंतर अशा रूट त्याला आलेल्या आहेत. आणि आता ते मी इथे पूर्ण असं जे हे पिंपळाचं प्लांट तयार झालेलं आहे ते मी लावून घेते. आणि खूप छोटा असा हा पॉट आहे, याच्यामध्येच मी आता याला बोन्साय बनवणार आहे, तर ते सुद्धा मी नंतर दाखवेल. इथे मी आता सध्या हे प्लांट अशा प्रकारे लावून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी या छोट्याशा डब्यामध्ये हे प्लांट लावून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे मी दुसरं सुद्धा एक प्लांट तयार केलेला आहे, ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवते आणि ते कशा प्रकारे वाढलेलं आहे हे मी सध्या असं लावून घेते. हे मी अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. हे आणि हे बघू शकता मी आधी असंही तयार केलेलं आहे, हे सुद्धा आईस्क्रीमच्या डब्यामध्ये लावलेलं आहे. आणि हे पण मोठं असं फांदी मी दुसऱ्या कुंडीमध्ये लावून तयार केली होती आणि याच्यामध्ये लावून ती लागल्याच्या नंतर मी या डब्यामध्ये त्याला वरून कट करून ते अशा प्रकारे त्याची वाढ झालेली आहे. यालासुद्धा मी आत्ता इथून हे जेव्हा पंधरा दिवसाच्या नंतर इथून याला कट करून घेणार आहे आणि ते सुद्धा छान असं तयार होईल. Thank you, bye.